आपल्याला असं मध्ये पार्टेशन करून घ्यायचं आहे आणि थोडं बॅक कोमिंग करून घ्यायचे आहे. बॅक कोमिंग केल्यानंतर पफ घ्यायचा आहे आणि पुढे आपल्याला पफ असा टाकून घ्यायचा आहे. पिनच्या सहाय्याने आपण पफ तयार करून घेतला आहे. मागे आपल्याला पोनी तयार करायची आहे. रबर घेतला आहे, पोनी करून घेऊया. हे मी सुंदरसं असं ब्रॉच घेतलेलं आहे. याला मागे अशा प्रकारे क्लच येतो. इथं जो आपले केस असतात ते आत गेल्यामुळे तो उंच होत नाही, असा हा क्लच आहे. आणि यावर अशा जुडा टाईप हेअर आहेत. आता आपण हा पोनीमध्ये टाकूया. मी हा क्लच घेतला आहे, तो अशा उभ्या स्वरूपात मी पोनीमध्ये टाकून घेतला आहे. एक्स्ट्रा केस आहे ते आपण खाली आपल्याला टाकून घ्यायचे आहे. एक्स्ट्रा केस आहे पॅक करून घेऊया. बघा, एकदम सुंदर असा हा बन तयार झालेला आहे. आणि युपिन आपल्याला अशा प्रकारे बन खाली खोसून घ्यायचा आहे. किती सुंदर असा रेडीमेड बनने आपल्याला हा रेडीमेड असा बन तयार झालेला आहे. खूप सुंदर असा मी जुडा तयार केलेला आहे.